स्पर्श द्या ला हक म्हणतात, स्पर्श ज्ञान द्या. आपल्या आईचा स्पर्श, बाबांचा स्पर्श, त्यांना जवळ घ्या. आपली मुलं कुठेच नाही जाणार, वाईट संगती तर जाणारच नाही. त्याला जवळ घ्या, त्याला किती मोठा होऊ दे. आता माझा मुलगा खूप मोठा झालाय, आता ह्या वर्षी लग्न आहे, विचार करा. पण तरी सुद्धा बाळाच्या पाठीवरून हात फिरवायचा आणि सांगायचं, तू जे काम करणार ना ते टॉपचंच करणार, तू जे काय करणार ना ते चांगलंच करणार, कारण तू पण सुद्धा सद्गुरूचा शिष्य आहे. आपल्या मुलांसाठी आईने भलकची साधना किती वेळा करायची? 21 वेळा करा, 108 वेळा करा, 100 वेळा करा, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा. भलकची साधना मग ती कशी शिकवणार? इथे सांगणार, तुम्हाला सांगणार ती कशी करायची ते, किंवा आपण करून घेऊया. आता वयात आलेल्या मुली आहेत, कसं जावई मिळेल, कशी सून मिळेल, कसं जावई मिळेल, कशी सून मिळेल, का विचार करता? एक म्हणजे तुझं बाई बरं, दोन मुली लग्न झालं झालं, माझे दोन सुना येऊन माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटतील. मुलं कितवीला, मुलं लहान, का तुम्ही विचार करता? चिंती परात हेही घरा. तुम्ही जे चिंतन केलंय ती सून चांगलीच असते, पण ती तुमच्या डोक्यावर मिरा वाटते, बाकी सगळ्यांना चांगली असते. कारण तुम्ही केलेला विचार तोच विचार तुमच्या जीवनात साकार होतो आणि त्यालाच काय आपल्याच विचाराने केलेलं ते रूप असतं. म्हणून सगळं चांगलं, सगळी नाती चांगली, सगळं गोड असतं, आनंदाचं असतं. काही मुली म्हणतात आजकालच्या सासवा, अहो सगळं चांगलं असतं, नवरा मुलगा चांगलाच असतो. तू जसे विचार करणार तसे व्हायब्रेशन सोडणार, तसाच तुला जावई किंवा त्या मुलीला नवरा मुलगा मिळणार आणि त्यामुळे तिचं जीवन साकार होणार. ती जर म्हणे आजकालची मुलं अशीच असतात तशीच असतात, ॲक्शन तिचं काय चाललेलं असतं, ॲक्शन, आणि ॲक्शन केलेली काय होते, रिॲक्शन मिळते आणि त्याचनुसार तिचं जीवन घडत असतं. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल, मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. आणि ज्यावेळेस आपण हे विचार बदलू तेव्हाच आपलं जीवन सक्सेसफुल होणार. हे करता करता सगळ्यांनी आपलं घर, संसार आणि प्रपंच सातत्याने करायचा, प्रार्थना म्हणायची, हरिपाठ करायचं, भलकाची साधना करायची, ग्रंथांचं वाचन. इथे पुस्तकं आणलेली आहेत, खरं तर त्या पुस्तकांचे सेट आहे, आता एवढे शिल्लक नाही. ते तुम्ही आज एक तरी पुस्तक, एक तरी प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी घेऊन जा आणि त्याच्यावर नाव लिहून ठेवा. आजपासून मी जीवनविद्येचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये 10% तरी मी त्याचा वापर करणार आणि माझं जीवन सक्षम करणार. आणि मी एका घरी गेले आणि ती आई म्हणत होती, हो बाळ ना असाच आहे. अरे हो ठीक आहे, तो त्याचं कर्म घेऊन आलाय ना, प्रत्येकजण आपापली कर्म घेऊन आल्यात, तर त्यानुसार. तर मी म्हटलं एक काम त्या मुलाला म्हटलं, बाळा बोल, आता कसं इंग्लिश मिडियमची शाळा आहे, मराठी मिडियमची पण शाळा आहे. तर तिच्या आईला मी बोललं काय बोलू, म्हणे तिला थोडी इंग्लिश बोला. मी बोललं बोल, I am healthy wealthy happy, I will go at the top. तुम्ही विचार करा, हे आम्ही मुलांना शिकवता शिकवता परमेश्वर इथपर्यंत घेऊन आलाय. सगळ्यांना आपण आनंदच द्यायचा आहे आणि हा आनंद देता देता मुलांना, आपल्या घरच्यांना, सगळ्यांना, आणि मग बघा तुमचा कसा आनंद मिळतो, कसं सुख मिळतं, कशी शांती मिळते. आनंद कोणाकडे आहे? आपल्याकडेच आहे. सुख कोणाकडे आहे? आपल्याकडेच आहे. पण ते दिल्याने येत आहे, आधी दिलेची पाहिजे. काय सुख दिल्याने येत आहे, आधी दिलेची पाहिजे. हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये वापरायचं आहे. कितीतरी सांगतो, पण सद्गुरू म्हणतात कर आणि पहा, तुम्ही जे करणार तेच तुम्हाला मिळणार आणि तेच आपल्या जीवनामध्ये उपयुक्त. आता सांगा, हरिपाठ करायला सांगितला किंवा नामस्मरण, वेळ झाली तर सांगा, हरिपाठ करायला सांगितला, नामस्मरण करायला सांगितला. एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. एकदा ना काही संत आळंदी ह्या गावाकडे जात होते, मुंबईवरून आले होते आणि सद्गुरूंनी सांगितलेली गोष्ट आहे, ती पुस्तकामध्ये पण किंवा प्रवचनात आहे. ते जात होते आणि जाता जाताना अशी 10-12 मुलं मुंबईचे सगळे असल्यामुळे तिकडचे ते काही मुलं होती, ती त्यांच्या मागे, दादा पैसा द्या ना, दादा पैसा द्या ना. तर त्यांनी सांगितलं, एकदा तू विठ्ठल बोल. सर जसे बोलतात ना, विठ्ठल विठ्ठल बोला का, ते म्हणायचे, ते साहेब बोलायचे तू विठ्ठल बोल, तुला मी 4 आणे देणार. असे सगळ्या मुलांना त्यांनी सांगितलं विठ्ठल बोल. प्रत्येक मूल निघून गेलं, निघून गेलं, विठ्ठल बोलले, पैसे घेतले आणि निघून गेले. शेवटी त्या माऊलींच्या दरवाजावर एक मुलगी राहिली. तिला म्हणे तू विठ्ठल बोल, तुला लगेच मी 4 आणे देणार आणि तू घेऊ ह्या मुलांसारखी निघून जाते. ती बोलली मी नाही बोलणार. ते बोलले आम्ही नाही पैसे देणार, तू का बोलणार नाही हा प्रश्न विचारला. तिने काय बोललं माहितीये का, दादा मला लाज वाटते. तेव्हा ती संत काय म्हटले, बापरे कितीतरी जन्माचं कर्म आहे, पापकर्म आतमध्ये भरलेलं आहे. म्हणजे विठ्ठल नाम घेणं एवढं सोपं नाही, हरिपाठ घेणं सोपं नाही, पण आपण सोपं करायचं आहे की नाही. हा निगेटिव्ह शब्द आहे, मी करू शकते, मी करणारच. त्याच्यानंतर ही प्रार्थना म्हणणं ती सुद्धा तेवढीच आहे. सद्गुरूंनी एका स्त्रीला सांगितलेलं, ती म्हणे सद्गुरू मला एक सोप्यात सोपी साधना सांग. तर सद्गुरू बोलले भलकची साधना, फक्त म्हण देवा याचं भलं कर, देवा याचं भलं कर. आणि त्याच्यानंतर ती काही दिवसांनी सद्गुरूंना भेटली. सद्गुरू म्हटले तू प्रार्थना म्हणते का, भलकची साधना करते का? तर ते काय म्हटले, सद्गुरू मी विसरून गेले. म्हणजे आज ऐकलं, पुन्हा सद्गुरू भेटले, विसरून गेले. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते. तुकाराम महाराज असं एक त्यांच्या घरासमोर एक घराचं काम चालू होतं आणि ते काम चालू असताना तिथे अनेक कामगार येत होते. उन्हातानामध्ये ते कड्याचे काम करत होते आणि कड्याचं काम करत असताना तुकाराम महाराज म्हटले, तू ना आता तुम्ही ना माझ्या घरी या, उद्या तुम्हाला ना 1 रुपया पगार देतो.
ते म्हणते तुम्हाला जेवण पण देणार, सावलीत पण बसून काम करायचं आणि तुम्हाला या मी उद्या काम सांगतो. ते म्हणले वा, 1 रुपया पण मिळतोय, सावलीत पण बसायचंय, जेवण पण मिळतं, किती सोपं आहे ना. मग आता तुकाराम महाराज काय देणार काम, काय देणार? म्हणे 5 जणांनी इथून बसा आणि 5 जणांनी इथून बसा आणि सुरुवात करा नाम घ्यायला. आणि तुकाराम महाराज म्हटले मी येतो इथे बसतो जरा बाजूला, फेरफटका मारतो. आणि ते बसल्यानंतर चालू झालं, 10 मिनिटं त्यांनी केलं, 20 मिनिटं केलं आणि 20 मिनिटं केल्यानंतर एकमेकाला खुणवायला लागले, बापरे हे काय बरोबर नाहीये. तुकाराम महाराज परत त्या जागेवर यायच्या आधी हे सर्व कामगार कुठे गेले? त्या घराच्या कामावर. म्हणजे 8 तास काम करणं सोपं आहे, पण अर्धा तास नाम घेणं सोपं आहे. आता जीवनविद्येच्या साधनेने तुम्हाला सांगते, सोपं आहे. आपण येऊ 10-10 मिनटं, सकाळी 10 मिनटं, 10-10 मिनटं, 15-15 मिनटं तुम्ही प्रार्थना म्हणा, तुमच्या सोयीनुसार प्रार्थना म्हणा, सोयीनुसार पुस्तक वाचा, सोयीनुसार प्रवचन. म्हणजे लव वर्क ब्लेस ऑल, म्हणजे कामावरती प्रेम करा, काम प्रेमाने आवडीने गोडीने करून आपल्याला जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा हे सगळं करायचं असतं. लक्षात ठेवा, तेव्हा हे सगळं करायचं असतं. मग महिलांनी कसं करायचं? आपली जी कामं असतात, जेवण बनवताना हरिपाठ करा, प्रार्थना करा, आणि काही ठिकाणी तुम्ही जे काही काम करत असता तेव्हा तुम्ही करू शकता. देवाच्या पुढे बसून करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, कर आणि पहा. म्हणजे तुमच्यावर ती परमेश्वराची विश्व प्रार्थनेचे अनंत उपकार. जसे जसे तुम्ही प्रार्थना म्हणणार तसं तसं तुमचं जीवन सक्सेस होणार. मी सुद्धा त्या त्यावेळेस 3000 प्रार्थना, 11 वेळा हरिपाठ करायची, त्याच्यानंतर भलकाची साधना. महाराष्ट्रात जाऊन म्हणजे बेळगावपासून तर नागपूर सगळे जे काय जिल्हे तालुके तिथे जवळजवळ आजपर्यंत 61 ग्रंथदिंड्या केलेल्या आहेत. त्यामुळे ती पुण्याची बँक भरून आलेली आहे. त्यावेळेस तर खूप शरीर माझं ना हे होतं, आज तर सक्षम आहे, मजबूत आहे. आणि खरंच आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात तर इथे माझ्याकडे वेळ झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर इथे जीवनविद्या दर्शन आहे, हे जीवनाचं दर्शन घडून देणारी, आपण म्हणतो ना, एक आपण म्हणतो सर्व धाम करायला गेलेलं आहे, पण हे जीवनाचं दर्शन करून देणारी ही जीवनविद्या दर्शन हे पुस्तक आहे. याच्यामध्ये जवळजवळ 70 एक मला वाटतं प्रकरणं आहेत. तर ते पहा, ज्ञानेशांचा संदेश सगळ्यात आवडीचा. याच्यामध्ये या म्हणजे भावार्थ, गुह्यार्थ ह्या हरिपाठाचं सगळं दिलेलं आहे डिटेल. आणि ते आपण भावंतकरणाने ते नुसतं वाचलं ना तरी पुण्य मिळतं. त्याच्यामध्ये 11 नामस्मरणाचे प्रकार दिलेले. नाम कसं घ्यायचं, टाळ्या वाजून घ्यायचं, मूर्तीकडे पाहत घ्यायचं, दोन्ही भुवांच्या मधून घ्यायचं, काय करायचं ते दिलेलं आहे. अमृत मंथन, प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालून देणारा हा अमृत मंथन आहे. थांबा ताई, प्रार्थना घेऊया, कार्यक्रमाची सांगता करूया. प्रार्थनेचा प्रसादच घेऊन जा, झालं, एकच मिनिटं थांबते मी लगेच. इथे शंकर म्हणतो तथास्तु, आपण जे विचार करतो त्याला आपल्याला प्रतिसाद मिळतो. जीवनाकडे पाहण्याची दृष्टी, जी मुलं इंटरव्ह्यूला जातात, ज्यांना समाजामध्ये प्रत्येकापुढे जाऊन आपल्याला म्हणजे परफॉर्मन्स द्यायचा असतो, हे याच्यामध्ये जवळजवळ 60 प्रकरणं आहेत. ती प्रकरणं खूप सुंदर आहेत. चूल मन आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, शिक्षण आहे, सगळे अनेक आहेत त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो. शरीर साक्षात परमेश्वर आणि सैतान सुद्धा, शरीराचं महत्त्व इतकं सुंदर आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आजच पाहिलं स्त्रियांचे हितगुज, हे प्रत्येक स्त्रीने घेऊन जा आणि वाचा, आणि स्त्रीने स्त्रीला मान सन्मान द्या. स्त्रीने स्त्रीलाच मान सन्मान द्यायचा, पुरुष माध्यम असतो. हा, स्त्री स्त्रीचा छळ करते. आता उलट काय करायचं, स्त्रीने स्त्रीला मान सन्मान द्यायचा. प्रत्येक स्तराच्या लेवलच्या स्त्रियांना मान सन्मान द्यायला आपण सुरुवात, हे कोणी सुरुवात करायचं, जो आपल्याला माहिती पडलं तर आपल्यापासून ही सुरुवात करायची. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपलं जीवन आपल्यालाच घडवायचं. याच्यात जग, कुटुंब, बहिर्मन, अंतर्मन असे अनेक याच्यामध्ये सद्गुरूंनी दिलेलं महत्त्व आहे आणि तरुणांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण पण तरुणच आहे, प्रत्येकजण वाचू शकतो. एक गोष्ट सांगते तुम्हाला, शिल्पकार पुस्तक हातात आलं बघा, शेतकरी काय करतो, जमिनीची मशागत करतो आणि पेरायला जातो. आता पेरताना काय करतो शेतकरी, ठरवणार ना याच्यामध्ये काय पेरायचं, कपाशी पेरायचं, कांदे ठेवायचे, बटाटे लावायचे, काय करायचं. तर बघा, बहिर्मन कोण आहे, आपल्याकडे अंतर्मन आहे, ह्या याच्यामध्ये आहे ते खूप सुंदर आहे. सबकॉन्शियस माइंड, कॉन्शियस माइंडचं याच्यामध्ये खूप छान दिलेलं आहे. शेतकरी म्हणजे बहिर्मन. मी तुम्हाला पाहते, हे माझं बहिर्मन पाहतं आहे की नाही. तर हे बहिर्मन काय करतं, शेतकरी काय करतो, त्या बिया शेतात पेरतो, मग त्याला किती पीक येतं, एक ज्वारी पेरला, एक दाणा पेरला तर किती दाणे येतात, की खूप येतात नाही का. तसं आपण एक चांगला विचार, आज इथे शाखा ओपन केली, सॉरी ज्ञानसाधना केंद्र ओपन केलंय, हा एक विचार आहे, तर त्या विचाराचा वटवृक्ष होणारच. तसं आपल्या जीवनामध्ये सुद्धा इकडे एक जमीन आहे अंतर्मन रूपाने. तुम्ही 60,000 विचार येतात, ते विचार सतत आपल्या पेरत असतात, चांगले आणि वाईट. पुन्हा पुन्हा केलेला विचार अंतर्मनात जातो आणि तो आपल्या जीवनामध्ये साकार होतो. असे ह्या पुस्तकांमध्ये भरपूर ज्ञान आहे. अमृत बोल तुम्ही ऐकत जा ते यूट्यूब चॅनलवरती. त्याच्यानंतर जीवनविद्येचं अनेक लेक्चर्स असतात. हळूहळू तुम्हाला हे सर्व पदाधिकारी, ही सर्व टीम तुम्हाला सांगेल. आणि आज मी खूप भाग्यवान आहे की एवढी आदरणीय, वंदनीय, पूजनीय व्यक्ती ह्यांच्या ह्या कार्यक्रमासाठी मला बोलवण्यात आलं. नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष आणि हे सर्व टीम, मला प्रत्येकाची नावं माहीत नाही पण सर्वांची मी कृतज्ञता व्यक्त करते. सर्व तुम्ही माझ्यासमोर बसलेले सर्वांची कृतज्ञता आणि सद्गुरूंनी हे संधी दिली, सद्गुरूंमुळे हे साकार झालं, त्या सद्गुरूंची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, आभार व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय सद्गुरू, जय जीवन विद्या. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. जे चांगलं असेल ते सद्गुरूंचं.
याच्या पुढे संध्याकाळी 5 ते 7 या वेळात कार्यक्रम होईल, कारण महिलांना भगिनींना 7 वाजेपासून पुढे त्यांच्या घरचं काम असतं. प्रत्येक वेळा रात्री 8-9 वाजेपर्यंत मग उद्या कोणीच येणार नाही अशी परिस्थिती. म्हणून दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम सुरू होईल, 7 वाजता संपेल.
हो, या ठिकाणी आपल्या या स्वानंदयोग केंद्र दोंडाईच्यासाठी या दोंडाईच्या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय डॉक्टर बापूसाहेब रवींद्रजी देशमुख साहेब यांनीही आपल्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा संदेश पाठवलेला आहे. आणि बापूसाहेबांनी आपल्याला विनंती केलेली आहे की जर आपल्याला सुख पाहिजे असेल तर आपल्याला यामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि सहभागी होताना आपल्याला ग्रंथांचा वापर करावा लागेल, वाचन करायचं आहे, त्याच्यासाठी आपण ग्रंथ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. फार महाग नाही आहे, फार कमी शुल्क असं आहे. आता या कार्यक्रमासाठी मी आदरणीय युवा उद्योजक अभिजितजी कोदे साहेब यांना आमंत्रित करतो. आदरणीय अभिजितजी कोदे साहेब हे युवा उद्योजक आहेत.
धन्यवाद सर. वेळ फार झालेला आहे, कारण की आम्हालाही याची जाणीव आहे की वेळ झालेली आहे आणि दोंडाईचा हे गाव खूप सुंदर आहे आणि या गावाच्या प्रेमात आम्ही सर्व मुंबईकर खरीच नक्की पडलेलो आहोत, कारण की दोंडाईच्याने आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. इथली माणसंसुद्धा प्रेमळ आहेत आणि इथल्या वाईफसुद्धा खूप प्रेमळ आहेत. जे मुंबईत आम्हाला मिळत नाही ती इथे आज आम्हाला अनुभवायला मिळतंय. त्याबद्दल मी इथं उपस्थित सर्व दोंडाईच्या वासियांचे मनापासून आभार मानतो. आज इथे जे स्वानंदयोग केंद्र दोंडाईचा या केंद्राचं आपण इथे उद्घाटन माननीय नानासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत केलेलं आहे आणि सर्वच मान्यवर इथं उपस्थित आहेत.
आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे सर्वात भाग्याची ही गोष्ट आहे की धुळे जिल्ह्यातील <clears throat> आपण सर्वांनी नीट ऐकायचं आहे, धुळे जिल्ह्यातील हे दोंडाईच्या मधलं जीवनविद्या मिशनचं खरं बघायला गेलं तर विदर्भातलं सुद्धा आपल्याला म्हणता येईल की एकंदर हे पहिलं उपकेंद्र आहे जिथे जीवनविद्या मिशनचं ज्ञान दिलं जाणार आहे. तर दोंडाईच्यासाठी हा खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. आपण सर्व याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि मी ते मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभा राहिलेलो आहे. हा कार्यक्रम संपत आलेला आहे. मोठ्या संख्येने इथे महिला वर्ग उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. गेले 4 दिवस आम्ही या दोंडाईच्या परिसरात घरोघरी जाऊन लोकांचं भलं व्हावं यासाठी विश्वशांतीची, विश्वकल्याणाची जी विश्व प्रार्थना आहे तो विश्व प्रार्थना जपयज्ञ केलेला आहे. जवळपास 200 ते 250 घरांमध्ये जाऊन आपण हा प्रार्थना जपयज्ञ घेतलेला आहे. घरोघरी हे जीवनविद्येची प्रार्थना पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि ती प्रार्थना नक्कीच येत्या काळामध्ये सद्गुरु कृपेने सर्व लोकांचं भलं करेल, यात काही तीळ मात्र शंका नाही आहे. आम्ही ज्या शाळेत थांबलेलो आहे दोंडाईच्या, त्या शाळेमध्ये नूतन हायस्कूलमधली जी टीम आहे त्या सर्व सरांची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करेल की त्या ज्या लोकांनी आमची 4 दिवस तिथे राहण्याची खाण्याची जी काही व्यवस्था नानांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे ती अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये AC Patil sir आहेत, SB Patil आहेत, बागल सर आहेत आणि इतरही तिथले मान्यवर आहेत. सर्वांची नावं मला माहिती नाहीत, परंतु ज्यांच्या संपर्कात आम्ही गेले बरेच दिवस होतो त्यांनी आम्हाला खूप मोलाचं असं योगदान देऊन तिथे सहकार्य दिलेलं आहे. त्यांची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करेल. आणि खरंच या जीवनविद्या मिशनच्या ज्ञानाने या दोंडाईचाचा विकास नक्कीच होईल. कारण की मगासपासून आमच्या प्रवचनकार सांगतायत की सद्गुरूंनी मला हे दिलं, सद्गुरूंनी मला ते दिलं, परंतु तुम्हाला मुख्यत्व जर आज काय घेऊन जायचं असेल तर ती तुम्ही प्रार्थनाच घेऊन जावी. कारण की सद्गुरू सांगतात की चमत्कार तिथे कोपऱ्यापासून नमस्कार. तर सद्गुरूंनी त्यांच्या जीवनात काय केलं हे चमत्कार नाहीत, हे चमत्कार घडले ते केवळ मात्र त्यांना सद्गुरूंनी दिलेल्या प्रार्थनेमुळे. हे आपण सर्वांनी घेऊन जायचं, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. कारण की सद्गुरूंनी जी प्रार्थना दिली त्याच्यामध्ये सर्वांसाठी मागितलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही सर्वांसाठी मागता निसर्ग नियमांप्रमाणे तुम्हाला हे मिळत असतं. या प्रार्थनेमुळे तुम्ही सुखी होणार आहात, तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत, सोल्युशन आहेत ते सुटणार आहेत. त्याच्यासोबत तुमचे प्रयत्न सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असणार आहेत. हे आपण आज इथून घेऊन जायचं आहे. आणि या दोंडाईच्या शहरामध्ये आम्ही नक्कीच जागा शोधत होतो की जागा कुठे मिळेल, काय मिळेल. आम्ही देवळामध्ये करण्याचा प्रयत्न केला, तिथून आम्हाला कळालं की भगवान पाटील सरांची ही शाळा इथे उपलब्ध आहे. आणि खरंच भगवानांसारखे आम्हाला भगवान पाटील सर मिळाले.
आणि कुठलीही त्यांनी प्रश्न जास्त न विचारता, कुठलाही विचार न करता आम्हाला इथे ही जी जागा आहे त्यांनी विनामूल्य स्वरूपात आम्हाला भगवान सरांनी इथे उपलब्ध करून दिली. त्यांची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. मागाशी आपले जे सरपंच झालेले आहेत गिरासे सर, त्यांनी सुद्धा मोठं त्यांचा योग्य पद्धतीने त्यांचं जे काही मांडायचं होतं तो विचार मांडलेला आहे. पत्रकार इथे देवरे सर उपस्थित आहेत, ज्यांच्याशी माझा परिचय झाला आहे, त्यांच्याबद्दल त्यांची मला ओळख आहे, त्यांच्याबद्दल मी बोलू शकतो. इतर मान्यवर सुद्धा इथं उपस्थित आहेत, तर त्यांचंसुद्धा येत्या काळामध्ये नक्कीच आपल्या या दोंडाईचा स्वानंद योग केंद्र आहे या कार्यासाठी आम्हाला सहकार्य मिळणार आहे, त्याच्यात काही ती मात्र शंका नाही. आणि वेळोवेळी नक्कीच आम्हाला नानांनी जेव्हापासून आम्ही या भागामध्ये दोंडाईच्यामध्ये हे कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि तेही मार्गदर्शन आम्हाला नेहमीच नानांकडून मिळत राहील अशी मी सद्गुरूंचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा जर कोणाची काही कृतज्ञता व्यक्त करून राहिली असेल, आज आम्हाला खूप कमी वेळामध्ये बागल सरांनी संपर्क करून दिला आणि आज हे जे साऊंडवाले आहेत साई मंडप, साई साऊंड मला वाटतं, तर त्या साई साऊंडने सुद्धा आम्हाला खूप कमी वेळामध्ये हा सुशोभीकरण आणि हे साऊंड उपलब्ध करून दिलं, तर त्या साई साऊंडची सुद्धा आम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या सेवेमध्ये जेवढ्या जेवढ्या लोकांनी आज सहकार्य केलेलं आहे, तुम्ही वेळात वेळ काढून सर्व महिला थांबलेल्या आहेत, मला माहिती आहे स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि नानांचे आम्हाला स्ट्रिक्टली गायडन्स दिलेले आहेत की 5 ते 7 मध्येच कार्यक्रम घ्या, कारण की ग्रामीण भाग असल्यामुळे सगळ्या गोष्टी इथे लवकर होत असतात. त्यामुळे नक्कीच आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा विचार करू. आणि आपण सर्वांनी एक महत्त्वाची गोष्ट जर ती लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी आपण इथे सातत्याने भेटणार आहोत. नवनवीन प्रवचनकार नवीन विषय जीवनाला धरून तिथे होणार आहेत, तर नक्की जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त महिलांनी पुरुषांनी या स्वानंदयोग केंद्रामध्ये या विनामूल्य इथे तुम्हाला ज्ञानाचं वाटप होणार आहे, तुम्हाला ज्ञान प्रदान केलं जाणार आहे, याची आपण सर्वांनी जाणीव ठेवावी आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती शेअर करावी, आपल्या मैत्रिणींबरोबर ही माहिती शेअर करावी आणि या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे. आज खूप कमी वेळ असल्यामुळे आमचे प्रवचनकार सौ सुभद्राताई धुमाळ यांना विषय तेवढा असा खुलासाने मांडता अजून येईल, कारण की खूप बोलण्यासारखं आहे विश्व प्रार्थनेवर आणि या जीवनविद्या तत्वज्ञानावर, पण वेळेचं बंधन पाहता आपल्याला सर्व गोष्टी करायच्या असतात. परंतु या प्रार्थनेबद्दल जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर जीवनविद्या मिशन हे यूट्यूबवर ऑफिशियल चॅनल आहे. आम्हाला कुठेही सबस्क्रायबर वाढवायचे नाही आहेत म्हणून आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलबद्दल सांगत नाही आहे. तर त्याच्यावर सद्गुरूंनी श्री सद्गुरू साक्षात त्यांनी जी प्रवचनं त्यांच्या काळामध्ये केलेली आहेत ती 1000हून जास्ती अमृतबोल आहेत आणि तुम्हाला कुठलाही प्रश्न वाटेल तो प्रश्न फक्त तुम्ही टाईप करा, त्या प्रत्येक प्रश्नावर त्याच्यामध्ये प्रवचनं झालेली आहेत. मग ती विचार असो, मुलांची संगत असो, व्यसन असो किंवा इतर गोष्टी असो, तर या माध्यमातून तुम्हाला जे पाहिजे ते मार्गदर्शन त्या यूट्यूबचं चॅनल आहे त्याच्यावरून मिळेल आणि खूप सांगण्यासारखं आहे. तुम्ही या स्वानंद योग केंद्राला जसं जसं जॉईंट व्हाल तसं तसं तुम्हाला याच्याबद्दल जे तत्त्वज्ञान आहे ते तुम्हाला उलगडत जाईल. तुर्तास मी इथेच थांबतो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व दोंडाईच्या वासी तसेच इथले उपस्थित मान्यवर सर्वांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथे एवढं बोलून थांबतो. जय सद्गुरू, जय जीवन विद्या. धन्यवाद.
हो, विश्वप्रार्थना जागेवरच बसवलं त्यांना. हां, चला आपल्याला आता विश्व प्रार्थना या ठिकाणी म्हणायची आहे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. की जय. या ठिकाणी आपला हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपलेला आहे, परंतु आपल्याला दर महिन्याच्या दुसरा शनिवार आणि चौथा शनिवार उपस्थित राहायचा आहे, रोज सायंकाळी 5 ते 7 या वेळेत. रविवारी दर रविवारी आपल्याला उपस्थित राहायचं आहे.